5 मिनिटं झालं गाणं लिहिलं, लक्ष असू द्या. काही चूक भूल झाल्यास आपलं लेकरू समजून चूक पदरात घ्या अशी विनंती करतो. शिवछत्रपतीच्या विचाराची भगवी शाल आहे, लाडक्या बहिणीशी एकनिष्ठ राहील योजना त्यांनी आखली आहे. समाजाची गोडी विखे साहेबांनी चाखली आहे आणि आया बहिणींची इज्जत त्यांनी आज राखली आहे. बंधूंनो, एवढं काम करणं सोपं नाहीये, म्हणून म्हणावंसं वाटतं, तू अडचणी भासल जर का, आणि दादांचं काम तुम्हाला सर्वांना माहित आहे. तू अडचणी भासल जर का, अर्ध्या रात्रीला गाठाव घर का. आणि गाणं आवडलं तर नक्की टाळ्या वाजवा. तू अडचणी भासल जर का, अर्ध्या रात्रीला गाठाव घर का. या बहिणी आल्या त्यासाठी स्वाभिमानी जगात गरकार, नाही समजत कुणाला पारका, आपला भाऊ म्हणून पारखा. आज आपल्याला माहिती आहे प्रत्येकाच्या माझ्या मायमौलांच्या अकाउंटवर 1,500 रुपये येत आहेत आणि म्हणून तू अडचणी भासाल जर का, अर्ध्या रात्रीला गाठाव घर का, स्वाभिमानी जगात गरकार, नाही समजत कोणाला पारका, आपला भाऊ म्हणून पारखा. माझ्या माय मुलांना सांग नाही, आपला भाऊ म्हणून पारखा विखे पाटलांसारखा, आपला भाऊ म्हणून पारखा विखे पाटलांसारखा, आपला भाऊ म्हणून पारखा विखे पाटलांसारखा. आणि या शेरकडे लक्ष असू द्या, तुझ्या दादा यांनी देखील लक्ष असू द्या या शेरकडे. राधाकृष्ण विखे पाटलांची कीर्ती सर्वत्र कळाली आहे. राधाकृष्ण विखे पाटलांची कीर्ती सर्वांना कळाली आहे. थेंब थेंब साचून यशाची नदी त्यांच्याकडे वळाली आहे. साईबाबांच्या कृपेमुळे चेतन विखे पाटलांना ही माणुसकीची दौलत मिळाली आहे, माणुसकीची दौलत मिळाली आहे.
लाडकी बहीण म्हणून तिला दिली या चोळी बांगडी, दिली या चोळी बांगडी. लाडकी बहीण म्हणून तिला दिली या चोळी बांगडी. Radhakrishna Vikhe Patil संगतीला हर घडी. तुम्ही अर्ध्या रात्री आवाज द्या. Radhakrishna Vikhe Patil संगतीला हर घडी. आनंदानं भरलं उरका, आनंदानं भरलं उरका. भरणार की नाही? एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या सर्वांसाठी. आमचे सुजय दादा, एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आनंदानं भरलं घरका विखे पाटलांसारखा, आपला माणूस म्हणून पारखा विखे पाटलांसारखा. धन्यवाद.